तर हाय सगळ्यांना नमस्कार. बघा डोक्यावर पाटी झालं बघा, इदुळा ती लावायचं चालू. तर ती बी घेते तर आपण बी बघा. हम्म.
दे.
तर दोन दोन पाट्यांनी रा राख लावायला लागती, म्हणजे चिखल जरा जास्त मोठा असतोय ना, तर अशी कडेने राख लावायच नाही आहे का, ही उचलून द्यायला असते ते.
एक खेप राहिली.
एक खेप राहिली तर म्हणलं आता तर सुरुवात केली म्हणल्यावर आपलं सगळंच हे करायचं, दाखवायचं. तर हे फड बीड नीट करून पण हे त्याच्यामुळे तोंड ते पांढरं झालंय आपलं. हा सगळं राबेट ते टाकले.
एवढं टाकू का?
तर चला आता एवढी एक पाटी एक खेप नेली म्हणजे हा हे होतंय.
सोन्याचं.
तर चला आता थोडासा स्टॉप करते.
बाय.
तर झाल्या बघा पाट्या टाकायच्या. हा तर याला आता ही आठशे नऊशे गारा पडेल, तर त्याला नऊ पाट्या टाकले ते आपण. तर आता मीठ टाकायचे त्यात. तर मीठ आणायला मालक गेले होते. ते एक मोठं मालक आहे तिथं आपलं बसले ते,
बारक मालक आहे. इकडे झाली का होत? बारक मालक. मम्मी
तिथं मोबाईल बघत बसले ते. भावचा आवाज येतोय, मी भावला बघते पण दिसतच की. तर त्यांच्या बी गाऱ्याला लावली बघा दोघांनीच मिळून राख. तर त्यांचा बी गारा दाखवती
मम्मी हो का?
हो का, त्यांच्या वेळ लावली. अरे पडत ना तर काय बी चाललंय खुरपण बिरपण.
गवत काढावं लागतंय फडातलं आम्हाला. इटा मग प्लेन निघत नाही त्या.
अयो बसती जरा
गवत काढून सगळी लेवल करावं लागते, तेव्हा मग सगळ्या इटा प्लेन लागते त्या, नाहीतर गिरा घेणं वरडत येते.
वाकडं आलं आणि तिकडंच आलं,
वाकडे आल्या आणि थरावर इटच नाही बसली की नीट, मग मालकाला वरडत येते. मग आम्हाला सगळं लेवल करून मग लावावं लागते त्या.
लावा लागते. तर आपल्या लोटर ते चालायचं का काय म्हणला,
नुसतं नुसतं इट थापणं, नुसतं ते चौकाने दिसतं सोपं नाही, त्यासाठी लई झट झट जमा आम्हाला खावं लागते या.
जरा सकाळ तर आम्ही हेच काम करतोय
हं, हे गवत काढायचं, परत सफाई करायचं, पाणी मारायची, लेवल करायचं एकसारखं फरशीवाणी फड करावं लागतं, तेव्हा इटा चांगल्या आमच्या प्लेन निघत्या. त्यामुळे चारी बाजूनं मग चौ हां तेव्हा मग प्लेन it निघते या.
गुळगुळीत अजून.
जरा जर चढ उतार झालं की झालं मग ती चिखल असतं या, लगेचच पेंट it धावते या. मग मालक लोक आम्हाला बरडते ते मग.
मग तर येतील आता मालक ते. तर लोटर झाला नीट, सकाळी फिटर आलता. तर तर दादाची अशीच मिठी आता मध्ये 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 करायची. <laughs>
हा आता ते मध्ये मध्येच करते. आता रोटर चालू झाला म्हणले त्याचं काम चालू झालं मध्ये मध्ये करायचं.
चालूच काम झालं. तर चला आता तुम्हाला चिकुल करताना दाखवते मी. तर बघा चालू झाला इंजन. पाया पा कसं आहे? अहो त्या भाऊच्या अंगात आहे का त्यांना दे लावलाय लोटर. हा
बघू.
बघू त्यांना जमतंय का तुम्हाला का चिकन. तर आता आपल्या इकडं न्यायचं, ह्यांचं झालं. आपल्या इथं आली बघा. तर बघा ते फिरवायचं झालं. आता हे पाणी मारायचं कुठं कुठं काय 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 म्हणते चिकाट ते निबार आहे ना.
हम्म.
आणि मग परत अजून एकदा लोटर मारायचा,
येतो मग परत.
मग परत चमन करायची म्हणतात. परत चमन करायची म्हणते ते.
मम्मी हे दिवशी होतं काय एक माकड तोंडा.
हम्म. त्यांचं पाणी मारूस तर मी माझं माझं. तर झालं बघा का चालू करा म्हणजे वडायला त्यांना असं आतमध्ये घ्यायचं परत खोऱ्यानं, तसं खोऱ्याने घ्यायचं. परत एकदा अजून लोटर फिरवायचा. तर तिकडून निम्यात आणलं या वरत. आता राहिले राहिले थोडंच वडायचं.
भुसाळ नको ग.
फिरवा बिरवायचं झालं बघ आता, ही नुसतं पाण्यानं फसफसीत करायचं आणि त्यातनं तर मिशन चालू केली का झालं मग संपला गाराच संपला.
हे बंद कर बाय.
लय माणसाचं कष्टही झालं. आणि आता हे असल्या कामात आता बघा ढेरी बिरी काय राहत नाही, आता सगळे उतारते. आता दोन महिन्यानं तुम्ही नुसतं बघा आता लय खराब होतंय आम्ही. काय ढेरणे
हा, आणि बसून खाल्लेला आहे त्याच्यात चार महिने.
बोला की काहीतरी.
काय बोलू आता इथं
हम्म कसं हे करता येते दाखवते हो मी.
रानडुकरासारखं आता चिखला ते पळायचं काम आहे का आहे?
चार चार महिने बसून खाल्लंय म्हणावं, आता हाय आठ महिने.
काम नसल्यावर काय करायचं, मालकानेच काम लावले नाही ते.
आता बी दाजी भरपूर लागायला लागल्यात बघा वर.
आपल्याला काय करायचं त्याचं नारळ पण आणायला.
दोन तीन घड मोठा आहे तर.
तर झालं बघा आता आताशी गारा
आता हे रोज अशीच काडी लागायची.
कसं काय आहे घोटून नुसतं चमचीत.
दाजी राख सात लावली का सहा? हा,
हा तो.
आठ पट्या लावली बारकी.
ते झालं बघा एवढं सगळं आता थापायचं.
मम्मी थापायला पाहिजे
चला आता बाय, मी आता मला हे करायचं भुसा चाळायचा. आता ही भुसा आहे ती
अरे पाईप तुटल, पाईपावर हाण खुरप.
ही भुसा आहे ते आपला चाळायचा. तर तुम्हाला दाखवते मी भुसा तिकडं.
आपला खूप.
तर तुम्हाला दाखवते मी कसं म्हणजे कसला भुसा असतोय ते चाळायचा. ते खाली इटा खाली टाकावा लागतो सकाळचा पहाटाचा. मग ते पहाटाचा अंधाराचा इचुकाटा दिसत नसतंय.
हाय
पण आता तिकडं चाळण आहे, पण भुसा दाखवाय आली तुम्हाला. तर आता ह्यात नुसतं सगळं ओला गाराच आहे भुसा.
मुसावा का ओका ओका You you ओका
कसं आहे तर का यात भुसा. तर ही ह्याचं हे करून ह्याचं बारका बारका चोथा राहिलेला का नाही खालचा वरचा चोथा राहिलेला ते परत दुसऱ्या गाऱ्याला घ्यायचं उद्या चेकलाला. आणि ते खालचं राहिलेलं रे ते ह्याच्यात टाकायचे, खोक्यात टाकायचे. तर खोके तुम्हाला बघायचे असले तर दाखवते, नाहीतर सकाळी दाखवते.
बाय.
आता चला आता बायला व्हिडिओ मोठा झाला.
मोठा.